सगळ्या बाबा किती गाय आहेत? सगळ्या किती गाया?
जायचं कोणी नाही काय काय मागतो तर
अच्छा, कधी मोजत पण नाही.
काय आता क धंदा तो आहे.
आणि म्हशी किती?
पंधरा सोळा तिकडे आहे ना त्या बाहेरकडे.
अच्छा अच्छा. किती वर्षापासून व्यवसाय करता?
हा
किती वर्षापासून व्यवसाय करता
दुधाचा
दुधाचा?
दूध तीनला सुरुवात करायची.
नाही, किती वर्षापासून व्यवसाय करता? किती वर्ष झाले व्यवसाय करता?
याला याला बरोबर वर्ष झाली. याला वीस वीस एक वर्ष झाले.
व्यवसाय परवडतो?
आता काय करा दुसरं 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 कुठं आता काम जर कुठे
सध्या दुधाला बाजारभाव काय काय
दुधाला बाजार आहे तो तेहतीस रुपयाने
परवडतो ना?
परवडते. खाणं विकत लागत घ्यायला काय एवढं रुपये दोन्ही.
मग आता गाई म्हशी दोन्ही पण तो वेगवेगळं दूध विकत असेल ना?
हां,
म्हशीच्या दुधाला काय भाव
म्हशीचं पाणी घालून साठ रुपयांनी, पन्नास पन्नास रुपयांनी देतो, गाईचे तेहतीस रुपयांनी.
इथं जागेवर का?
नाही नाही, जंगल खोल आहे का तुम्हाला माहिती?
हा, जंगल कोणी माहिती आहे त्यांना?
हो, त्याला देतो आहे. त्याचे दोन दुकान आहे ना.
हो हो हो.
हो, त्याला देतो.
आता हे गायांचं समजा मेटिंग करायचं असेल, गाई लावायची असेल तर डॉक्टरकडनं का?
हां, डॉक्टरकडून.
आणि म्हैस?
हो, आहे टोल आहे, रेट आहे ना.
अच्छा, रेडा पण आहे.
हो,
बरं बरं. आणि सगळं कोण पाहतं? तुम्ही स्वतः का कामाला माणसं आहेत?
एका ही मा माणसाची ही माणसाची मजुरी.
बाई आहे? किती बाई ठेवलेत कामाला?
ही तीन बाई आणि तीन गडी, तीन चार
चाऱ्याची व्यवस्था काय करतात चाऱ्याची?
चारा हे करता काय विकत घ्यायची, कुठे काय करायचं असं चालतं.
घरचा चारा काय काय?
हां, झाड हत्ती गवत आहे, मका आहे, गाजर कुठं असं.
घरचा चारा सकाळी दिवस किती वाजता सुरू होतो तुमचा काम करायला?
काय आमचं साडेचारचा दरवाजा.
सक पहाटे.
हां,
आणि संध्याकाळी?
संध्याकाळी द संध्याकाळी दहा दहा अकरा वाजायला
इकडे बिबट्या वगैरे येतो का नाही?
येतो.
पाहिला का बिबट्या कधी?
मस्त दिसत. मग आता काय करायचं त्याला? काय काय करता, बांधून ठेवता.
भीती वाटत नाही
भीती वाटली तर काय करणार आहे? हं?
यांना? सुग्रास वगैरे?
आहे ना.
आणि समजा काय आजार वगैरे आला तर डॉक्टर?
नाही नाही, डाग डाग घरच्या घरी.
मग घरच्या घरी सगळं? तुमचा मुलगा सगळं पाहतो का?
हां हां, सुरेश सुरेश नामदेव पोकळ.
काय मुलाचं नाव? सुरेश नामदेव पोकर. बरं बरं, ठीक आहे बाबा.
आकाश म्हणते त्याला, आकाश म्हणते.
हां, आकाश टोपण नाव.
हं.
बरं बरं, धन्यवाद बाबा.
तिथं प्रख्यात आहे ना तिथं डेअरी. कुठं?
हो हो, वरळवाडी वरळवाडी.
नारायणगावला. वाडवळा तिकडे नारायणगावला बी सगळं
अच्छा, नारायणगावला प्रख्यात. बरं बरं, ठीक आहे. मग आता गाड्या वगैरे कोण जातं?
जात्यात पण आजकाल नदीचा आहे आमचं ना. तुम्ही नारायणगावला राहिले काय?
हो हो.
अच्छा, गावठी गाई पण आहे.
हा आहे ना.
म्हशी जर पारडू मेलं तर मग कसं काय दूध काढतो? इंजेक्शन.
हा आहे ना. पाळडू पाळडू नाही असं बरं.
अच्छा अच्छा.
आमच्याकडे नाही ना तसं काय अजून ते नाही मिळाले.
अच्छा, इकडे मुक्त गोठा पण आहे.
हा मग सगळंच लागतं.
अरे गावठी गाई पण आहे.
आहे ना गावठी गाय.
अच्छा, घोडा कशासाठी आहे? अच्छा, गिरगाई पण आहे. गिरगाई पण आहे.
हा
गिरगाई पण आहे.
हा आहे ना. वीर आहे गावठी आहे.
आता एवढी माणसं सांभाळायला, जनावर सांभाळायला किती माणसं लागतात?
हा तीन मध्ये तीन खातं दिले.
अच्छा, म्हणजे तीन इथली व्यवस्था पाहायला, तिघं चाऱ्यांची व्यवस्था पाहायला.
हा हम्म. चला असं जाऊ, चला फोटो काढी जाऊ चला.
चला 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 चला, पुढे चला ना तुम्ही. शेणखत
शेणखत लोकांना येतात ना
घरी विक्री करता का?
विक्रीला. हा हा
अरे वासरांना भारी केलंय.
हा
वासरं ठेवायला जागा हवी ना,
हा हे वासराला नाही,
भारी आयडिया.
हे वासराला.
आता यातली सगळ्यात जास्त दूध देणारी गाई, सगळ्यात जास्त दूध देणारी गाई
हा आहे ना तीस ती तीस बत्तीस लिटरवाले आहे ना.
तीस बत्तीस लिटर.
हा काय चांगली आहे.
ही काळी गाय आणता कुठून?
गाय गाय आणल्या नाही या गाय पहिले आणलेल्या, आता या घरच्या तयार केलेल्या आहे.
हं? घरच्या सगळ्या सगळ्या घरच्या.
घरच्या तयार केलेल्या आहे.
सुरुवातीला गाय किती आणल्या होत्या?
तिला उगाच थोड्या आणल्या होत्या.
हां, हे सगळ्या घरच्या गाया, सगळ्या घरच्या गाय.
हा बस सर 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 घरच्या तयार केलेल्या आहे बऱ्याच.
विकतच्या किती आणि घरच्या किती?
इकडच्या निम्या निम्या घरचे प घर म्हशी बी घरच्या, काय निम्या घर विकत.
आता सगळ्या गाया किती आहेत?
सगळ्या सगळ्या लहान मोठ्याचे धरू
हं?
किती आता?
ए भैया, सगळ्या गाया किती? सगळ्या गाया किती?
सगळे गाय मा- बाबा का मालूम होगा ना कितनी है.
अरे, बाबा को नहीं मालूम.
वो मालिक है, उसको मालूम नहीं है.
तू एखादं चोरू नाही नेली तर समजायची नाही, चोरू नाही नेली समजायची नाही. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा.
बाईस गाय. बाईस.
त्या बावीस शिकायल्या.
उधर सब कालवर है, गाय नहीं है.
त्या त्या
उधर दो गाय है.
ती धरून ना बावीस.
और दूध दूध किती जाता है? दूध कितना जाता है?
दूध ज्यादा नहीं है, टाइम का सौ डेढ़ सौ लीटर है.
बाकी सब? सुबह कितने बजे तुम उठते?
चार बजे.
चार बजे. और तुम कहाँ के रहने वाले?
बिहार.
बिहार, लालू प्रसाद के उधर के?
हाँ, पटना जिला.
पटना जिला. कितने साल से इधर काम कर रहे हैं?
हो गया दो साल. बाबा से पूछो कितना साल से बिहार लोग वाला है. उनको मालूम है.
अच्छा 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 काम करते हैं ना फिर?
बाबा से पूछो, वो वो ना बताएगा.
महाराष्ट्र के लोग अच्छे हैं ना?
अरे अच्छा है तभी ना अच्छा इधर कोई आ रहा है. अच्छा नहीं रहेगा तो कौन आएगा इधर?
अच्छे तो ही रहते हैं लोग.
फिर?
तुम्हारी फैमिली भी इधर है क्या?
नए गांव में.
फिर गांव को जाते हैं?
हाँ, गाँव में जाएगा.
फिर वापस कब आते हैं?
आता है पाँच छः महीने में. जब मन किया तब जाया, जब मन किया तब आया.
दूध दूध पीते कि नहीं इधर?
नहीं मिलता है दूध खाने के लिए ना.
खाने के लिए मिलता है.
तो फिर
चलो, अच्छा काम करो.
हाँ.
भगवान आपका अच्छा करेगा.
हाँ.
बाबा का भी दुआ ले लो.
हाँ.